बंध प्रेमाचे भाग सहा. अजून संदीप घरी आला नाही या चिंतेत कुमुद खिडकीजवळ एरझारा मारत होती. गेल्यापासून त्याने स्वतःहून एक फोनही केला नाही. तिने केलेल्या फोनलाही तो उत्तर देत नव्हता. त्यामुळे बिचारी फारच घाबरून गेली होती. आजारपणामुळे अंकिता गाढ झोपलेली होती. तेवढ्यातच वेळेत चौकशीत जाऊन यावे असा विचार कुमुदच्या मनात आला होता. तिने अंकिताला एकदा नीट बघितलं. ती गाढ झोपेत आहे याची खात्री होताच ती दरवाजा बंद करून निघाली होती. तेथे चौकशीत संदीपच्या जीवात जीव राहिला नव्हता. वाचपांच्या मोदक पुराणाची पोलिसांनी कसून चौकशी घेतलेलीच होती. त्यामुळं संशयाच्या भोवऱ्यात सापडलेल्या संदीपाला त्यांनी उलटसुलट प्रश्न विचारून भंडावून सोडलेले होते. तेवढ्यातच काही हवालदारांनी दोन गुंडांना पकडून आणले. त्यांना अनेकांना सुनसान रस्त्यावर लुटल्याप्रकरणी अटक केलेलीच होती. संदीप त्यांना बघून हादरला. हे त्याच गुंडांपैकी होते ज्यांनी त्यांच्याकडून शरदची बाईक काल लुटली होती. त्या गुंडांनी मात्र त्यांना पाहिलेच नाही. त्याने पूर्ण वेळ घालून ठेवलेल्या हेल्मेटने त्याला वाचवले होते. साहेब, ही आम्हाला त्याच टोळीतली माणसं वाटतंय ज्यांची कंप्लेंट आपल्या गेल्या कित्येक महिन्यापासून येत आहे, हवालदार म्हणाला. इन्स्पेक्टर म्हणाला, कशावरून तुम्हाला असं वाटतंय? हवालदार म्हणाला, शरदची बाईक शोधता शोधता आम्ही एका गॅरेजमध्ये पोचलो आणि तिथं आम्हाला सेम तशीच गाडी सापडली जिचा फोटो या बाईंनी आपल्याला दिलेलाच होता. सीताकडे इशारा करत तो म्हणाला होता. पोलीस म्हणाला, नंबर प्लेट? हवालदार म्हणाला, नाही साहेब, नंबर प्लेट नव्हती, पण तरी आम्ही गॅरेज मालकांकडून माहिती काढलेलीच आहे की आणि संशयित म्हणून या दोघांना पकडून सुद्धा आणलेलं आहे. बाई, तुम्ही जरा बाहेर येऊन ती बाईक बघता का? हवालदार सीताला म्हणाला होता. शरदची बाईक आहे असे कळल्यावर ती धावतच बाहेर आली. आपल्या नवऱ्याच्या बाईकला बघून तिला अश्रू अनावर झाले. क्षणात तिच्या डोळ्यांसमोर त्या सर्व आठवणी गेल्या जे क्षण तिने आपल्या पतींबरोबर त्या बाईकवर घालवलेले होते. शरदने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्यात पूर्ण कंगाल झाल्यानंतर संदीपच्या मेहरबानीने त्याला पुन्हा कंपनीमध्ये काम लागले आणि अफाट कष्ट करून त्याने नुसतीच काही महिन्यांपूर्वी ही बाईक इन्स्टॉलमेंट म्हणून वर घेतलेली होती. अजून तिचे पूर्ण हप्तेही फिटलेले नाहीत आणि हप्ता फेडणार कुठे निघून गेला तिला काही कळेनासं झालं. कुमुदही तेथे पोचली. सीताला बाईकला बिलगून रडू रडताना पाहून तिचे हृदय पिळवटून निघाले. तिला सांत्वना करीत कोणत्या तोंडाने घ्यावी असा विचार करत ती तिच्या जवळ आली. तिच्या डोक्यांवरून हात फिरवत तिने त्याला सजस नेत्रांनी सांत्वना देण्याचा प्रयत्न मात्र केलाच होता. बाईक शरदची आहे याची खात्री पडताच पोलिसांनी त्या दोन्ही चोरांना आपला तडाखा दाखवायला सुरुवात केली.
त्यांनी दिलेल्या माहितीनुसार बघता बघता त्यांच्या आणखीन काही साथीदारांनाही पकडण्यात पोलिसांना यश आले. तात्पुरते संदीप आणि इतर लोकांना जसे की वॉचमन, सीता, कुमुद यांना पोलिसांनी घरी पाठवून दिले होते. कुमुदने खूप विनंती केल्यानंतर सीता त्यांच्या घरी जाण्यासाठी तयार झालीच होती. संदीप कंपनीमध्ये निघून गेला. गाडी आम्हाला देणारा शरद होता हे जेव्हा त्या गुंडांकडून पोलिसांना कळाले तेव्हा संदीपच्या डोक्यांवरची टांगली तलवार काही प्रमाणात नाहीशी झालीच होती. आता संपूर्ण संशय त्या चोरांवरच होता. परंतु शरद नावाच्या त्या व्यक्तीला आम्ही मदत म्हणून मेट्रो सिटी मॉलजवळ सोडले हे सातत्याने ते म्हणत होते. शरदचा फोटो त्यांना दाखवला असता हेल्मेटमुळे त्यांचा चेहरा कोणीच पाहिला नसल्याचेही त्यांनी सांगितले. शरदचे शव सापडले नाहीत, त्यामुळे अजूनही केस अपहरणाचीच होती. पोलीस त्या दिशेने पुढील पावलं उचलत होती. मेट्रो सिटी मॉलजवळ जाऊन पोलिसांनी चौकशी करण्याची सुरुवात केली, परंतु कोणीही शरदला तेथे पाहिल्याचे पोलिसांना आढळलेच नाही. संदीप आता बऱ्याचपैकी निश्चिंत झालेला होता. परंतु सीताला चौकशीतून घरी येऊन आल्यापासून कुमुद तिच्या सेवेमध्ये गुंतलेलीच होती. आपल्या पतीकडून झालेल्या अपराधांचे प्रायश्चित म्हणून ती हे सगळं करत होती. सीताही तिच्या त्या मायेमुळं कृतकृत्य झालेलीच होती. अंकिताची तब्येत बरी नाही हे कळताच ती तिच्या जवळ जाऊन बसली. मायेने तिच्या डोक्यांवरून ती हात फिरवू लागली. तिच्या हातांचा स्पर्श होताच अंकिता अचानक दचकली. तिने डोळे उघडून पाहिले तर समोर सीता बसलेलीच होती. एका क्षणात ती विसरून गेली होती की शरद आता या जगात नाही आहे म्हणून. म्हणून तिने सहज सीताला प्रश्न केला, शरद काका पण आले आहे का? तिच्या त्या प्रश्नाने आतापर्यंत स्वतःला सांभाळून धरलेली सीता विखरलेलीच होती. स्वतःवरती नियंत्रण ठेवू शकत नाही. आपले पाणावलेले डोळे ती एका हाताने लपवण्याचा प्रयत्न करू लागली, परंतु तिच्या डोक्या डोळ्यात आलेल्या महापुराणांसाठी तेवढेच पुरेसे होतं. तिला या अवस्थेत पाहून अचानक अंकिताला जाणीव झाली की काल रात्री तिचा शरद काका तिच्या समोरच शरीर सोडून निघून गेला. त्याची आठवण होताच तीही आपले अश्रू आवरू आवरू शकत नाही. ती सीताचा हात आपल्या हृदयाशी लावून आपले मन मोकळे करू लागले. शरद हरवल्याची बातमी कदाचित तिला कुमुदने सांगितली असावी अशा विचाराने सीता आपले दुःख तिच्या समोर वाटण्यासाठी स्वतःचे मन मोकळे करू लागले. तिला सांत्वना म्हणून अंकिता म्हणाली, माझ्यामुळेच माझ्या काकांची ही अवस्था झाली आहे. मी त्याला मला येथे सोडायला घेऊन नसते आले तर.
आज त्याच्याबरोबर हे घडलंच नसतं. सीता म्हणाली, तुझी त्यात काय चूक आहे बाळा? त्यांनी स्वतःची मुलगी समजून तुला घरी सोडलं होतं. अंकिता म्हणाली, माझ्या हातचा चहा फार आवडायचा त्याला, त्याच्यासाठी तो थांबला पण होता. अंकिता भावनेच्या भरात बोलून गेली होती सगळं. सीता म्हणाली, थांबला होता म्हणजे ते येथे थांबले होते का? आपल्याकडून बोलता बोलता चुकून हे शब्द निघाले हे अंकिताला कळण्याआधीच सीताच्या मनातील संशयाचे डोके वर काढले होते. सीता म्हणाली, बोल, ते येथे घरी आले होते का आणि चहासाठी थांबलेले होते का? अंकिताला काय बोलावं तेच कळेनासं झालं. कुमुद म्हणाली, घरी? छे छे, काल आम्ही आलो तेव्हा शरद भाऊजी घरी नव्हते. चहाचा ट्रे घेऊन आलेली कुमुद म्हणाली. कुमुद म्हणाली, काय ग, तूच म्हणाली होतीस ना काका मला खाली सोडून लगेच निघून गेला म्हणून. कुमुदने अंकिताला डोळ्यानेच इशारा करत म्हणाले होते. आपल्या शब्दांचा पायाजाळ्यात अडकून पडलेल्या त्या आजारी जीवाला काही सुचेनासं भयंकर घामाने ती भरून गेली होती. रात्रीच्या त्या रक्तरंजित दृश्यांची चित्रफीत तिच्या डोळ्यासमोरून नाचून गेली. ती भयभीत झालेलीच होती. शरीर थरथरायला लागलेलेच होते. कुमुद आणि सीताने तिला बऱ्याचदा काय झाले असे विचारण्याचा प्रयत्न नक्की केला, परंतु अंकिता बघता बघता बेशुद्ध पडली. कुमुदने घाबरून संदीपला फोन लावला. अंकिताच्या अशा अवस्थेबद्दल तिने त्यांना सांगितले होते. तोही तडकन ऑफिसमधून निघून घरी पोचला. आल्याबरोबर सीताला त्याने चोर नजरेने पाहिले आणि तो अंकिता जवळ गेला. ती पूर्णपणे बेशुद्ध झाली होती. ॲम्ब्युलन्सला फोन केला होता आणि तिला जवळच्या सुपुत्र हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. तिची ती अवस्था बघून डॉक्टरांनी क्षणाचाही विलंब न करता तिला आयसीयूमध्ये ॲडमिट करून घेतले. सीताच्या संशयाने आता उग्र रूप धारण केलेलेच होते. तिला आता पूर्ण विश्वास झाला होता की अंकिताचा या घटनेशी प्रत्यक्ष संबंध आहे. तिने घरी जाण्याच्या बहाण्याने पोलीस स्टेशन गाठले. पोलिसांना आताच अंकितासोबत घडलेली घटना तिने सांगितली होती. अंकिताची जबानी यावेळी खूप महत्त्वाची होती, परंतु पकडलेल्या गुंडांच्या जबानींनाही त्यांच्यासाठी तेवढ्याच महत्त्वाच्या होत्या. त्यामुळे आपल्या थर्ड डिग्री टॉर्चरने ते त्यांच्याकडून खरी माहिती काढण्याचा प्रयत्न करत होते. दरम्यान सीताने पोलिसांच्या निदर्शनात आणून दिले की त्यांनी त्या गुंडांना हेल्मेट घातलेल्या शरदच्या कपड्यांविषयी विचारले होते. गुंडांनी केलेल्या शरदच्या कपड्यांचा उल्लेख आणि त्यांच्या शरीररचनेचे वर्णन ऐकून सीताने तो शरद नव्हता हे ठामपणे पोलिसांना सांगितलेच होते. सीता म्हणाली, माझे हे जास्त उंच नाही आहेत आणि त्याची शरीरयष्टी ही हेल्थी आहे. हे लोक ज्या व्यक्तींचे वर्णन करताय ना तो व्यक्ती माझे नाही आहेत. सीताने पोलिसांना ठामपणे सांगितलं. सीताच्या त्या ठाम मतावरून पोलिसांनी अंदाज लावला की नक्कीच सीता त्या व्यक्तींबद्दल आपल्याला काहीतरी सांगू इच्छिते ज्यांच्या शरदच्या अपहरणाविषयीशी संबंध असेल.
त्यांनी तिला साफ साफ विचारलं आणि त्याला उत्तर म्हणून सीताने आपला संदीपवर संशय असल्याचे सांगितले. लगेच हॉस्पिटल गाठून संदीपच्या आधारावर पोलिसांनी संदीपला बेड्या ठोकल्या. कुमुदच्या बऱ्याच विनंती नंतरही पोलीस त्यांना घेऊन गेले. कुमुदने सीताला फोन करण्याचाही खूप प्रयत्न केला, परंतु तिने आता हिचा फोन उचलण्याचा काहीच प्रश्न राहिला नव्हता. पोलिसांनी चौकशीमध्ये पहिले काम हेच केले की संदीपला हेल्मेट घालून त्या गुंडांसमोर नेले आणि पहिल्याच नजरेत त्यांनी हाच तो रात्रीचा इसम असल्याचे पोलिसांना सांगितले. संदीपचं भांडं फुटलेलंच होतं, परंतु आपण काहीच केलं नाही हेच तो ओरडत होता. मेट्रो सिटीजवळील रिक्षा स्टँडवर या घटनेची भलतीच चर्चा रंगलेलीच होती. काल संदीपला आपल्या रिक्षामधून घरी सोडणारा तो रिक्षावालाही तेथेच होता. आज ना उद्या पोलीस आपल्यापर्यंत येऊन पोचतील अशा विचाराने त्याने विकण्यासाठी आणलेले ते हेल्मेट घेऊन तो पोलीस चौकशीमध्ये पोचला होता आणि त्यामुळं दूध आणि पाणी वेगळं व्हायला आणखीन वेळ गेलाच नाही. संदीपने शरदची बाईक घेऊन लुटारू गुंडांना दिली आणि मेट्रो सिटी ते घरी पोचण्याचे भाडे म्हणून या रिक्षावाल्याला शरदचे हेल्मेट दिले. रात्री वॉचमनला झोपण्यासाठी दिलेल्या मोदकांचा ही आता उलगडा झालाच होता. मनातल्या मनात नव्याने काहीतरी खोट्या कथेची मांडणी करण्यात संदीप व्यस्त होता. अजून शरदचा खून झाल्याचे उघड झाले नव्हते, त्यामुळं त्याला स्वतःला वाचवण्यासाठी एक संधी पाहिजे होतीच. डॉक्टरतर्फे पोलिसांना फोन आला आणि अंकिता शुद्धीत आली हे कळताच पोलीस तिच्या जबानीसाठी हॉस्पिटलमध्ये पोचले होते. काकाला न्याय द्यावा तर मामा फसेल आणि मामाला वाचवलं तर काकाची आत्मा आणि तिचा स्वतःचा आत्माही तिला कधीच माफ करणार नाहीत. म्हणून ती मोठ्या धर्मसंकटातच होती. शुद्धीत आल्यानंतर मामीने तिला आपल्या पतीला वाचवण्यासाठी खूप विनंत्या केल्या. सीताचं आयुष्य आता उद्ध्वस्त झालेलंच होतं, परंतु आपल्या मामीचंही आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये यासाठी तिने खोटं बोलण्याचा निर्णय घेतलाच होता. रात्री घडलेली सविस्तर हकीकत तिने पुन्हा पोलिसांना सांगितली, परंतु कोणत्याही परिस्थितीत तिने आपल्या आधी सांगितलेल्या जबानीत बदल केलाच नाही. शरद तिला खाली सोडून गेला हेच ती बोलली बोलत राहिली. संदीपला शरदची बाईक चोरून गुंडांना देताना आणि त्याचे हेल्मेट एका रिक्षावाल्याला विकण्याची घटना पोलिसांनी कुमुद आणि अंकिताला सांगितली होती. आता या दोघींकडे यावर काहीच उत्तर राहिले नाही. चौकशीमध्ये बसून संदीपने मनोमन एक खोटी कहाणी तयार करून ठेवलीच होती. पोलीस पुन्हा चौकशी आला तसं त्याने साहेब मी सर्व खरं सांगायला तयार आहे असे त्याला म्हणाले. खरं ऐकण्याच्या उत्सुकतेने पोलिसांनी त्याला बेड्या घातल्याच्या अवस्थेत आपल्या समोरच्या खुर्चीवर बसवले आणि तो मनातच बनवलेल्या त्या खोट्या घटनेचे वर्णन करू लागला. संदीप म्हणाला, साहेब, शरद आपल्या पती पत्नीला फसवत होता. त्याचं दुसरीकडे अफेअर होतं. त्या दिवशी तो अंकिला सो अंकिताला सोडायला आला होता तेव्हा त्याने मला कॉल केला, अंकिता घरी आली नव्हती म्हणून. आम्ही येथे तुमच्याकडे कंप्लेंट नोंदवण्यासाठी आलो होतो. तुम्हाला आठवत असेल. संदीपने आपली नुसतीच बनवलेली कथा पोलिसांना सांगायला सुरुवात केली. पोलीस म्हणाला, हो बरोबर आहे. तुम्ही तुमची भाची घरी आली नाही याची कंप्लेंट करायला आला होतात हे मला आठवतंय. संदीप म्हणाला, हां, त्यावेळी शरदचा मला फोन आला होता की मी अंकिताला घेऊन आलोय म्हणून. पोलीस म्हणाला, अच्छा, मग पुढं? संदीप म्हणाला, मी सोसायटीजवळ पोचलो आणि कुमुदला वर पाठवून दिलं, कारण त्याने मला खाली एकट्याला भेटायला बोलावलेलं होतं. पोलीस म्हणाला, ओके, मग पुढं काय झालं? संदीप म्हणाला, तो मला खाली भेटायला आणि मला म्हणाला की तो एका स्त्रीबरोबर कायमचा पळून जात आहे. पोलीस म्हणाला, व्हाट? संदीप म्हणाला, हो साहेब, आणि मला रिक्वेस्ट केली की ही गोष्ट कोणाला सांगू नको म्हणून आणि फक्त माझी बाईक तेवढी माझ्या घरी पोचतं कर. पोलीस म्हणाला, असं का? बाईक घरी का पोचायला सांगितली त्याने? संदीप म्हणाला, साहेब, शरद कितीही लपडेबाज असला तरी तो दयाळू होता. त्याच्या बाईकचे हप्ते अजून फिटलेले नव्हते. त्याचा त्रास त्याच्या बायकोला नको म्हणून त्याने मला बाईक घरी पोचायला सांगितली होती, जेणेकरून हप्ते थकले तरी बँक बाईक घेऊन जाईल आणि सीतावहिनीला त्याचा त्रास होणार नाही म्हणून. आयुष्यात पहिल्यांदा तो हे सर्व खोटं बोलत होता, त्यामुळे त्याचा श्वास जलद झालेलाच होता. पोलीस म्हणाला, दुसऱ्या बाईसोबत अफेअर असलेली व्यक्ती आपल्या बायकोंशी इतकी काळजी का करेल यावर मला विश्वास बसत नाही. संदीप म्हणाला, साहेब, मी खरं बोलतोय, देवा शपथ. खोटी शपथ खात खात तो म्हणाला. पोलीस म्हणाला, परंतु आणखीन एक प्रश्न अजून माझ्या डोक्यात आहे, तो म्हणजे त्याने तुम्हाला हे सर्व का सांगितलं? या अचानक आलेल्या प्रश्नांवर संदीप थोडा बावरला, पण स्वतःला सावरून त्याने याचेही उत्तर लगेच दिले. संदीप म्हणाला, साहेब, मी त्याला बऱ्याचदा त्या बाईंबरोबर बोलताना आणि कधी कधी हिंडतानाही पाहिलेलं होतं आणि त्याबद्दल बऱ्याचदा त्याने मला सुद्धा विचारलेलेच होते. कदाचित याचमुळं त्याने मला हे सांगितलेले असावे. पोलीस म्हणाला, असं म्हणताय हो, म्हणजे तुमचं म्हणणं बरोबर आहे. त्याचं अपहरण झालं नाही हे तो स्वतः त्या बाईंबरोबर फरार झाला.
आहे. संदीप म्हणाला, हो साहेब, हे सत्य आहे. त्या स्त्रीचं वर्णन करू शकता का तुम्ही? पोलिसने विचारलेल्या ताडकन उत्तर दिले. साहेब, ते मी तिला कधीच समोरून पाहिलं नाही, दुरून पाहिलेलं आहे, त्यामुळं वर्णन. संदीपच्या कथेमध्ये एक वास्तविकता होती, त्यामुळं त्यावर पोलिसांना विश्वास बसूच लागला होता. पोलिसने सीताला फोन करून सगळी हकीकत सांगितलेली होती. अर्थातच या गोष्टीवर विश्वास ठेवणे तिला अशक्यच होते, परंतु पोलिसांनी त्यांची बाजू घेतली होती आणि तिलाही ते पटवून देण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळं आणखीन कोणतेही आढेवेढे न घेता तिने संदीपबद्दल दर्शवलेला संशय मागे घेतलाच. तिच्या मनात काय होते हे देवालाच माहिती होतं. पोलिसांच्या चौकशींमध्ये एक वेगळंच वळण आलेलं होतं. आता अपहरण झालेल्या शरदचा नाही तर दुसऱ्या बाईला घेऊन फरार झालेला शरदचा शोध सुरू झाला. कोणताही पुरावा नव्हता. तसेच सीताने कोणत्या अपेक्षा घेतल्याच नाही. त्यामुळं संदीपला सोडवण्यासाठी पोलिसांकडे पर्याय नव्हता. तरी आणखी थोडी चौकशी करून पोलिसांनी शेवटी संदीपला सोडूनच दिले. सीताने त्यावर दाखवलेल्या अविश्वासाची संदीपकडे माफी मागितली. अंकिता बरी झाली, त्यामुळं तिलाही हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. मनात कितीही पश्चातापाची भावना असली तरी सगळं काही ठीक झालं अशा आशेने सगळे पुन्हा आपल्या कामाला लागले. संदीप पुन्हा ऑफिसला जाऊ लागला. अंकिताने कॉलेजला जायला सुरुवात केली. कुमुद मात्र घरात एकटीच होती. घरात काम करणारी बाई आहे तोपर्यंत ती नीट राहू शकेल. जशी ती एकटी पडेल तिला घरात राहणे खूप जीवावर येत होते. शरदचे शव सारखे सारखे तिच्या नजरेसमोर येत असे. त्यामुळे ती जास्त वेळ आपल्या मैत्रिणीच्या घरी घालवू लागली होती. कधी कधी मनात पश्चाताप निर्माण होईल तेव्हा ती सीताला भेटायलाही जात होती. एकदा बोलता बोलता सीताने जाणून बुजून आपल्या पतींबद्दल वाईट साईट गोष्टी बोलायला सुरुवात केली. त्याने आधी केलेल्या चुका, भ्रष्टाचार सर्व काही ती तिला सांगू लागली. कुमुदने हे ऐकून बिचाऱ्या शरदबद्दल वाईट वाटत होते. तिला सुधारलेल्या शरदबद्दल आणि आपण त्याप्रती केलेल्या अपराधांची जाणीव होत होती. एक वेळ आली जेव्हा सीताने शरदबद्दल बोलण्याच्या सर्व मर्यादा ओलांडून टाकल्या आणि ती त्याच्या नावाने शिव्या घालू लागली होती. कुमुदच्या चेहऱ्यात, डोळ्यात अश्रू होते. असह्य तर झाले होते, परंतु काहीच बोलू शकत नव्हती. सीताने मात्र तिचे आपल्या पतींबद्दल हे आदरपूर्वक वागणे हेरले होते. दुसऱ्या बाईंबरोबर पळून गेलेल्या व्यक्तींबद्दल एखाद्या स्त्रीच्या मनात असा आदरभाव असणे अशक्यच होते. सीता म्हणाली, तुम्हाला काय झालं ताई? कोणत्या गोष्टींवर रडायला येतं तुम्हाला? सीताने तिला विचारले. तिचे हे शब्द ऐकून कुमुद भानावर आली आणि दचकून तिच्याकडे पाहू लागली. आताच्या आता हिला सगळी हकीकत सांगून टाकू अशी तिच्या मनाची अवस्था झाली होती, परंतु ते शक्य नव्हते ना. त्यामुळे मान नकारमाती खडून ती शांतच बसली.
जरी सीताने संदीपची माफी मागितली होती तरी तिने त्याला माफ केले नव्हते, कारण आपला पती कोणत्याही थराला जाऊ शकतो, आपल्याला सोडूही शकतो, परंतु स्वतःच्या मुलीला मात्र तो त्याग करू शकत नाही, हा दृढ विश्वास तिच्या मनात होता. परंतु शरद गेल्यापासून एकदाही आपल्या मुलीला भेटण्यासाठी गेला नव्हता ही गोष्ट सीताला शांत बसू देत नव्हती. त्यामुळं संदीपवरचा तिचा संशय कायमच होता आणि आज कुमुदचे हे रूप पाहून तर तो संशय अविश्वासात परिवर्तित झाला होता. रात्रभर तिच्या डोळ्याला डोळा लागत नव्हता. ती सतत हाच विचार करत होती की काय करू जेणेकरून पूर्ण सत्ता सत्य आपल्यासमोर येईल म्हणून. आणि बघता बघता तिने एक योजना बनवली. आज तिने स्वतःच कुमुदला फोन केला. ताई, मला माझ्या सपनाला भेटायला गावाला जायचं आहे, तुम्ही माझ्या संगतीला याल का? असे तिने कुमुदला विचारले. कुमुद म्हणाली, मी? मला यांना जरा विचारावं लागेल. कधी जायचं आहे तुम्हाला? कुमुद गोंधळून म्हणाली. सीता म्हणाली, कधीही तुम्ही म्हणाल तेव्हा. तुम्हाला आज वेळ असेल तर आज निघ आज निघू आपण, नाहीतर उद्या पण गेलं तरी चालेल. कुमुद म्हणाली, बरं मी यांना फोन करून विचारू का? सीता म्हणाली, हो चालेल ना, विचारा त्यांना. कुमुद संदीपला फोन करून सर्व हकीकत सांगते. संदीप आपल्या कृत्यांचा पश्चाताप म्हणून तिला सीतासोबत जाण्यास परवानगीसुद्धा देतो. सीताला फोन करून तिला खुशखबर देते आणि उद्या रविवार आहे त्यामुळे आपण उद्याच निघू असे ती तिला सांगत असते. संध्याकाळी अंकिताला जेव्हा ही गोष्ट कळते तेव्हा तीही जाण्याचा हट्ट करत असते. मला शरद काकांच्या मुलीला भेटायचं आहे, मी पण येते मामी. कुमुद म्हणाली, अगं पण इकडं यांच्या खाण्यापिण्याचं कसं होईल? नको, तू थांब घरीच. अंकिता म्हणाली, अगं तो काय दोन दिवस त्याचा त्याचं बनवून खाईल की, मी येते ना मामी. मामा करशील ना रे? अंकिता मामाकडे बघत म्हणाली. संदीप शून्य हावभाव देत त्या दोघींच्या चेहऱ्यांकडे बघत राहिला. अंकिता म्हणाली, अरे असा काय बघतोस तू, बोल ना काहीतरी. अंकिता त्याला हलवत म्हणाली. भानावर येऊन, हो हो, काय काय बोलत होतीस तू? अरे मी गेले तर चालेल ना मामींबरोबर शरद काकांच्या मुलीला भेटायला? तू तुझं तुझं बनवून खाशील ना दोन दिवस? अंकिता त्याच्या कानांजवळ ओरडत म्हणाली. संदीप म्हणाला, इतके का ओरडतेस, मी काय बहिरा नाही आहेस? अंकिता म्हणाली, बहिरा नाही आहेस मग मुकापण का बनून राहिलास तू, बोल ना काहीतरी. ती त्याचे केस हातात पकडून त्याचे डोके हलवत म्हणाली. कुमुदला त्याचे हे संभाषण पाहून खूप हसू आवरलेच नाही. तिला पाहून संदीपही हसू लागला. बघता बघता तिघेही जोरजोरात हसूच लागले. बऱ्याच दिवसांनी या घरात पुन्हा हसते खेळते वातावरण निर्माण झाले होते. या गोष्टींचा तिघेही मनसोक्त आनंद घेत होते. तेवढ्यातच फोनची रिंग वाजली. हॅलो, अंकिता फोन उचलून म्हणाली. हा बोल ना काकी. संदीप आणि कुमुदला इशारा करत तिने सीताचा फोन असल्याचे खुणावले.
अंकिता म्हणाली, हो आम्ही दोघी पण येतो ग, मला पण सपनाला भेटायची खूप इच्छा होती, येऊ ना मी पण. समोरून सीताचा होकार ऐकून ती पण खूप खुश झाली. अंकिता म्हणाली, thank you thank you so much काकी. कुमुदने तिच्या हातातून फोन घेतला. कुमुद म्हणाली, बरं मग आपण किती वाजता निघायचं? ती म्हणाली, अच्छा अच्छा ठीक आहे, सकाळी फोन करा मग आम्ही तयार राहू. सीता आणि या दोघी उद्या सकाळी निघणार हे ठरले. संदीपच्या मनात काय आले कुणास ठाऊक. संदीप म्हणाला, तो म्हणाला, मी काय म्हणतो, तुम्ही कुठं ट्रेनचे धक्के खात जाणार आहात, मी कार घेऊन येतो ना तुमच्यासोबत. त्यांचे हे बोलणे ऐकून आधी तर त्या दोघींनाही विश्वास बसलाच नाही. अंकिता तर त्याला जाऊन बिलगली. कुमुदही पहिल्यांदाच आपल्या पतीच्या कुठल्या निर्णयावर इतकी खुश झालेलीच होती. सकाळ झाली तशी सीताच्या दाराची बेल वाजली. समोर कुमुद आणि अंकिता सोबत संदीपला बघून तिला धक्का बसला. साध्या भोळ्या मनाने त्या दोघी जरी तिच्यासोबत यायला तयार झाल्या होत्या तरी सीताच्या मनात एक मोठे वाळवंट उठलेले होते. सुरुवातीला तिला कुमुदला एकटीलाच आपल्यासोबत न्यायचे होते, परंतु दोन माणसं वाढल्याने तिच्या योजनेमध्ये आता तिला यश येणे जरा कठीणच झालेले होते. परंतु संशय येऊ नये म्हणून तिने खोटे खोटे हसू चेहऱ्यांवर आणले आणि म्हणाली. सीता म्हणाली, अरे वा भाऊजी, तुम्ही पण येताय का? कुमुद म्हणाली, हो अगं आपण ट्रेनचे धक्के नको खायला म्हणून कारने घेऊन जातंय आपल्याला. सीता म्हणाली, तुमचे खूप खूप उपकार होतील भाऊजी, खरंच. ती खोटे खोटे आभार मानत म्हणाली. संदीप म्हणाला, अहो त्यात उपकार कसले वहिनी, तुम्ही मला लाजवताय आता. आता लाज वाटायला लागली का? तिच्या तोंडातून आपुसून निघून गेलं. तिच्या या वाक्याने तिघेही तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. परिस्थिती लक्षात घेऊन तिने चेहऱ्यांवर हसू आणत आपल्या म्हणाली, वाक्य सुधारले. अहो म्हणजे तुम्ही कशाला लाजताय भाऊजी, लाज वाटण्यासारखं काम तर आमच्या यांनी केलं. तिघेही तिच्या या वाक्याने एकदम दचकले. अंकिता म्हणाली, जाऊ द्या ना काकी. अंकिता तिला समजावत म्हणाली. सीता म्हणाली, जाऊ दे तर जाऊ दे ग बाई, नाही म्हणत तुझ्या लाडका काकाला नाही. सीता तिच्याकडे एकटक नजरेने बघत म्हणाली. तिच्या त्या नजरेचे उत्तर कुणाकडेच नव्हते. सगळ्यांनी आपल्या नजरा खाली घातल्या आणि घरात शिरले. सीताने गावी जाण्याची कोणतीही योजना बनवलेली नव्हती. तिला तर कुमुदला घेऊन कुठेतरी कैद करायचे होते आणि तिच्याद्वारे सत्य माहिती करून घ्यायचे होते. परंतु आता संदीप आणि अंकिताच्या येण्याने तिला गावी जाण्यावाचून काहीही पर्याय उरला नव्हता. सगळे संदीपच्या कारमध्ये बसून तिच्या गावांकडे जायला निघाले. सीता म्हणाली, हा गावी तर जाऊन बसला नसेल ना आपल्या नव्या बायकोला घेऊन? तिच्या एका एका प्रश्नाचे तिघांच्याही हृदयात मोठमोठे आघात होत होते.
कोणीही काहीही बोलले नाही. तिकडं भेटला तर मात्र त्याचं काही खरं नाही, ती पुन्हा म्हणाली. संदीप म्हणाला, तो तिकडं गेला असता तर? सपनाने तुम्हाला सांगितलं नसतं का वहिनी? तिकडं नसणार तो. सीता म्हणाली, तुम्हाला नक्की असं वाटतंय का? सीताने विचारले. मग कुठं गेला असेल? संदीपने आरशातून तिच्याकडे एक नजर मारली, परंतु तिच्या नजरेत नजर घालताच त्याचा नजरा आपुसकुशीत खाली पडल्या. सीताच्या संशयाला या छोट्या छोट्या गोष्टीतून आणखीनच हुरूप मिळत होता. सीता म्हणाली, सांगा ना भाऊजी, कुठं गेला असेल हा? संदीप म्हणाला, ते मी कसं सांगणार वहिनी तुम्हाला? सीता म्हणाली, मग कोण सांगेल? कोणी आहे का त्याचा मित्र ज्याला माहिती असेल ते म्हणून? संदीप म्हणाला, मला नाही आठवत असा कोणी त्याचा मित्र असेल. संदीप म्हणाला. ती खिडकीतून बाहेर बघतच राहिली. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.